नमस्कार प्रेक्षक हो, माझे नाव डांगे साक्षी सुनील, राहणार डोराळे, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. शाळेचे नाव श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर, इयत्ता 9वी. महाराष्ट्र प्रक्षेपण आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी सहभाग घेतला असून माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे श्री छत्रपती संभाजी महाराज. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. नाव घेताच ज्यांचे अभिमानाने फुगते छाती, नाव घेताच ज्यांचे अभिमानाने फुगते छाती, दैवत साऱ्या महाराष्ट्राचे राजे शंभू छत्रपती, राजे शंभू छत्रपती. धर्मासाठी मिटणारा, स्वराज्यासाठी खपणारा, धर्मासाठी मिटणारा, स्वराज्यासाठी खपणारा, शिवाजीचा छावा होता तो महापराक्रमी परमप्रतापी. लाखात एक माझा शंभू महाराजा होता, लाखात एक माझा शंभू महाराजा होता. एकदा तुम्ही नेहमी ऐकत आला असाल, एका मेंढ्यांच्या कळपात एक सिंहाचा छावा हरवतो आणि तो मेंढ्यांसारखा बेबी करायचा, बाकी त्याला काही येत नव्हतं. एक दिवस त्या मेंढ्यांच्या मागे फार मोठा सिंह लागतो आणि तो पाहतो समोर पळणाऱ्या मेंढ्यांमध्ये एक सिंहाचा छावा पळतो आहे. तो पळणाऱ्या मेंढ्यांना पळू देतो आणि धावत जाऊन त्या सिंहाच्या छाव्याला पकडतो आणि तलावाजवळ नेऊन आपलं प्रतिबिंब पाहायला सांगतो. तो छावा आपलं त्या तलावाच्या पाण्यात आपलं प्रतिबिंब पाहतो आणि फार मोठ्याने डरकाळी फोडतो. त्याच्या या डरकाळीनं सारा आकांत दुमदुमून गेला. अगदी त्याचप्रमाणे साऱ्यांच्या, माळ्यांच्या, कोळ्यांच्या, दलितांच्या, लहान्यांच्या, शिंप्यांच्या, लोहरांच्या, चांभारांच्या, कुंभारांच्या, उद्योगदारांच्या मुलांच्या मुखातून ज्या माणसानं सिंहाची डरकाळी बाहेर काढली त्या माणसाचं नाव आहे श्री छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज. संभाजी महाराज कोण होते, त्यांनी काय केलं आणि संभाजी महाराज ओंकार कसे आहेत? संभाजी महाराजांचा जर इतिहास उलगडून बघितला तर हा इतिहास निष्ठेचा, पराक्रमाचा, त्यागाचा आहे हे दिसून येतं. पण काही इतिहासकारांनी चुकीचा इतिहास लिहून त्यांना बदनाम केलाय. संभाजी महाराज कोण होते? एका हातात न झेपणारी तलवार घेऊन झुंजणारा युवक म्हणजे संभाजी महाराज. थंड रक्तातून हिमातून उसळलेल्या गरम रक्ताचा फवारा म्हणजे संभाजी महाराज. बहुजन समाजाला आलेली जात म्हणजे संभाजी महाराज. अन्यायाविरुद्ध पेटलेली या तरुणांच्या मनात आग म्हणजे संभाजी महाराज. मातीत अश्रू ढाळणाऱ्या मातांची स्फूर्ती म्हणजे संभाजी महाराज. आणि हो, गरीब जनतेची धरती म्हणजे संभाजी महाराज, धरती म्हणजे संभाजी महाराज. जातीवंत वाघ हा कुणासमोर ढाकला, जातीवंत वाघ हा तुझ्या समोर ढाकला, कुणा न भ्याला कधी कुणासमोर वाकला, कुणा न भ्याला कधी कुणासमोर वाकला. ऐन संकट समयी स्वराज्याचा सूर्य राहू केतूंनी गासला, ऐन संकट समयी स्वराज्याचा सूर्य राहू केतूंनी गासला, राखण्या उभारलेले साम्राज्य रुद्र उभा राहिला, राखण्या उभारलेले साम्राज्य रुद्र उभा राहिला.
स्वराज्य विस्तार हेच ध्येय, मग असेना कितीही बलाढ्य शत्रू. स्वराज्य विस्तार हेच ध्येय, मग असेना कितीही बलाढ्य शत्रू. जंजिरा फत्ते करण्या बांधला सागरात सेतू. जंजिरा फत्ते करण्या बांधला सागरात सेतू. केला सहन निमूटपणे छळवा त्या औरंग्याचा. केला सहन निमूटपणे छळवा त्या औरंग्याचा. पण नाही होऊ दिला मातीमोल स्वाभिमान शिवराजाचा. पण नाही होऊ दिला मातीमोल स्वाभिमान शिवराजाचा. खोळंबला मृत्यू आणि यमही थकला, मदतीस मग काळ धावला. खोळंबला मृत्यू आणि यमही थकला, मदतीस मग काळ धावला. महाभारतानंतर भारतवर्षाने पुन्हा एकदा मृत्युंजय पाहिला. पुन्हा एकदा मृत्युंजय पाहिला. मित्र अडचणीत आहे म्हणून यवनांच्या तावडीतून सुटलेला घोडा पुन्हा फिरवणारे श्री छत्रपती संभाजी महाराज. आपल्या मित्रासोबत 40 दिवस अत्याचार आणि बलिदान देणारे कवी कलश मैत्रीची भाषा बदलवतात. श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वप्न साकार करणारे श्री छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्राचे पहिले युवराज आणि दुसरे छत्रपती शिवाजी महाराजांसारखेच पराक्रमी आणि चारित्र्यवान होते. संभाजी महाराजांच्या आईचे सईबाईंचे निधन राजे अगदी लहान असताना झाले. त्यानंतर पुण्यातील कापूर गावाची धारव नावाची स्त्री त्यांची दुधाई बनली. संभाजी महाराजांचा सांभाळ त्यांची आजी जिजाबाई यांनी केला. सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनी देखील त्यांच्यावर खूप माया केली. मृत्यूलाही लाजवला आणि मृत्यूनंतरही त्या औरंग्याला दख्खनच्या मातीत गाडणाऱ्या छाव्याला स्वराज्यरक्षक संभाजी म्हणतात. स्वराज्यरक्षक संभाजी म्हणतात. कोंढाण्यासाठी तान्हाजी गेला. कोंढाण्यासाठी तान्हाजी गेला. घोडखिंडीसाठी समोर बाजी आला. घोडखिंडीसाठी समोर बाजी आला. आणि महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी स्वराज्यरक्षक संभाजी झाला. स्वराज्यरक्षक संभाजी झाला. वर्ष 300 बीत गई अब शंभू के बलिदान को. वर्ष 300 बीत गई अब शंभू के बलिदान को. कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को. कौन जीता कौन हारा पूछ लो संसार को. कोटि कोटि कंठों में तेरी आज जय जयकार है. कोटि कोटि कंठों में तेरी आज जय जयकार है. अमर शंभू तू अमर हो गया तेरी जय जयकार है. अमर शंभू तू अमर हो गया तेरी जय जयकार है. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था. मातृभूमि के चरण कमल पर जीवन पुष्प चढ़ाया था. है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था. है दूजा दुनिया में कोई जैसा शंभू राजा था. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे.